स्पर्धेच्या युगात आपल्या मुलांचा विकास होण्यासाठी DR Naik Nimbalkar education institute संचलित पोद्दार अभ्यासक्रमाचे Divine International School Vita, CBSE board dance स्पर्धेत स्कूलचा भारतात सलग 2 वर्षे पहिला नंबर येतोय. भारतामध्ये सलग 5 वर्ष शिक्षणामध्ये नंबर 1 असलेलं एकमेव स्कूल म्हणजे पोद्दार स्कूल. मग वाट कसली बघताय? चला तर मग आपल्या पाल्याचा शिक्षणासोबत सर्वांगीण विकास करण्यासाठी आजच पोद्दार डिव्हाइन इंटरनॅशनल स्कूलमध्ये ॲडमिशन घेऊया.
लोकसभेचे भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचाराच्या झंझावातास विट्यातून सुरुवात करण्यात आली आहे. खानापूर आटपाडीचे शिवसेनेचे आमदार अनिलराव बाबर यांच्याशी संजय काका पाटील यांनी तब्बल तासभर चर्चा केली. सांगली लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजले असून भाजपकडून संजय काका पाटील यांची उमेदवारी फायनल झाली आहे. तर अजून पक्षाचा विरोधी उमेदवार म्हणून कोणाचेही नाव निश्चित झाले नाही. अशातच भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनी लोकांशी संपर्क ठेवत गाठीभेटींवर भर दिला आहे. आज ज्येष्ठ नेते व गोल्ड अँड सिल्वर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्रतापदादा साळुंखे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन संजय काकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी खानापूर आटपाडी मतदारसंघात प्रचार आणि प्रसार कसा असावा याबाबत शिवसेनेचे आमदार अनिलराव बाबर यांची भेट घेत तब्बल 1 तास चर्चा केली.
या तालुक्याचे आमदार आदरणीय अनिल भाऊ यांच्याशी चर्चा केली. प्रचार प्रसार निवडणुकीच्या निमित्तानं काय असावा आणि कुठले कुठले दिवस धरावे या बाबतीत चर्चा केली. तास दीड तास प्रदीर्घ चर्चा झाली. तसंच एक ज्येष्ठ नेते आणि या गलाईबंधूंच्या ऑल इंडियाच्या एक ॲडव्होकेट कमिटी आहे, प्रधानमंत्र्यांनी नेमलेल्या कमिटीचे सदस्य प्रतापदादांचा आज वाढदिवस आहे. त्यांनाही शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलो. या निवडणुकीच्या निमित्तानं खानापूर असेल, आटपाडी असेल, या मतदारसंघामध्ये निश्चितपणानं लोकांच्या आशीर्वादानं, नेत्यांच्या आशीर्वादानं आपणाला चांगलं मताधिक्य या विधानसभा मतदारसंघातून मिळेल असा विश्वास मला या निमित्तानं मी व्यक्त करतो.
संजय काका यांनी खासदारकीच्या काळात या मतदारसंघात चांगलाच लोकसंपर्क ठेवला आहे. आजही त्यांनी विट्यासारख्या ठिकाणावर येऊन आमदार अनिल बाबर यांची भेट घेऊन पुढील व्यूहरचना आखल्याने नागरिकांच्या मात्र भुवया उंचावल्या आहेत. Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.